नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही पोहोचलो आहोत निळकंठ महादेव मांडवगड आणि या ठिकाणी अशा पायऱ्या उतरून खाली निळकंठ महादेवाचं मंदिर आहे. इथे दर्शनासाठी सर्व मंडळी जात आहेत आणि आपण आलोय खाली निळकंठ महादेव मंदिर या ठिकाणी पोहोचत आहे.
इधर से इधर आए, इधर से इधर. हे काय आलं इथे? चला.
नीलकंठ महादेव भगवान की जय. इथून वरती जायचंय, नीलकंठ महादेव मंदिर वरती आहे आणि आपण चाललोय आता ह्या रस्त्याने निळकंठ महादेव मंदिर मांडवगड.